हात वर करून देवाच्या नावाचा जयघोष करा, फुलं टाकू नका. गोपाल कृष्ण भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की. सेवा पूर्ण झाली.
पंधरे पंचकृषीमधलं एक आदर्श व्यक्तिमत्व, कुटुंब प्रमुख, समाजकारण, राजकारण, शैक्षणिक, अर्थकारण, अध्यात्म क्षेत्रातलं भीष्माचार्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे कैलासवासी अमरसिंग दादा जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
टाळ्या वाजवा.
आमचे मित्र हरिभक्त परायण आदरणीय दत्तात्रय महाराज गलांडे आणि त्यांच्या सगळ्या वारकरी मंडळींनी अतिशय नारदीय पद्धतीने चिंतन केलेलं आहे. कीर्तनामध्ये अलीकडचे जे प्रकार बघतो त्यापेक्षा हा प्रकार सगळ्यात चांगला आणि चिंतनी आहे. आणि महाराज, असंच गोड चिंतन तुम्ही करत राहा. विनोदाच्या भरामध्ये मूळ मुद्दा बाजूला जातो, त्यामुळे आपण चिंतन केलं, दादांची आठवण काढली, बाप काय आहे ते सांगितलं. कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, असा बाप आपल्यामधून गेलेला आहे. 3 मुलं आहेत, एक मुलगी आहे, भाव आहे, पुतणी आहेत, सुना आहेत, नातवंड आहेत, सगळं आहे. पण भरलेला रांजून मोकळा व्हावा आणि एखादी कावड कुणाची तरी वाट बघावं, तसं आपण सर्वजण दादांची वाट बघतोय. दादा आपल्यातनं शरीराने निघून गेलेले आहेत, पण दादांचे विचार, दादांचा संस्कार, दादांचा आदर्श जर आपण जपला तर मला वाटतंय दादांना कसलीच चिंता राहणार नाही. जाणं अटळ आहे, पण स्मृती ठेवणंही त्यापेक्षा मोठं काम दादांनी केलेलं आहे. मरावे परी कीर्ती रूपी उरावे, देह झाला चंदनाचा, तुका म्हणे याचीसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. फाल्गुन अमावस्या होऊन दिली आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर दादांनी कर्तृत्वाची गुढी उभारून भगवंताच्या जवळ स्थान मिळवलं. हे जाणं सहजासहजी नसतं, त्याला पुण्य लागतं, कुळ लागतं, चिंतन लागते, मेहनत लागते, कष्ट लागतं. पाडवा गोड याच्यासाठी झाला. एक चांगला माणूस गेला म्हणून गोड झाला नाही, तर एक चांगला माणूस जाऊन एक चांगला आदर्श निर्माण केला महाराज, म्हणून पाडवा खऱ्या अर्थाने गोड झाला. 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त आहे. दरवर्षी 3 सुपुत्रांना विनंती आहे, मोठ्या प्रमाणात कीर्तन नाही करता आलं तरी चालेल, पण एखाद्या वृद्धाश्रमामध्ये, अनाथ आश्रमामध्ये, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अन्नदान करा. महाराजांनी सांगितलं दानात दान श्रेष्ठ अन्नदान आहे, आणि ते दादांना आवडत होतं.
ते करा. चिंतन खरंच दादांनी तुमच्यासाठी खूप करून ठेवलेलं आहे. दादांनी महाराज भरपूर लक्ष्मी कमवलेली आहे, पण त्या लक्ष्मीला सरस्वतीची साथ होती म्हणून त्या लक्ष्मीला सुगंध आहे. आणि अशी लक्ष्मी सगळ्यांच्या घरामध्ये असावी. 1 एकराची 100 एकर शेती करणं सोपं नाही. 75 वर्षानंतर दारी धरणंही सोपं नाही. जाता जाता सगळ्यांना भेटणंही सोपं नाही. आणि मला वाटतंय महाराज, जाणं असं असावं, चमच्यावरही पाणी कुणाची सेवा न करता दादांनी मेवा मागं ठेवला. दादांच्या आठवणीला आणि त्यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली. नीताताईंच्या मातोश्रींच्या डोळ्यामध्ये अश्रू आलं. हे अश्रू महाराज दुःखाचे नाहीत, हे आनंदाचे आहेत. त्यांना वाटतंय असा बाप लाभला, हे माझं नशीब. प्रत्येकालाच असा बाप लाभत नाही. मी लहान आहे, तुम्हा सगळ्यांना एकच सांगतो की जिवंतपणे कुस्करून का व्हायना, काला करून का व्हायना, त्यांना घासभर घाला. चवत भरणीला एक घास कमी केला तरी चालत, पण जिवंतपणे सेवा करा. तुम्हाला आईवडिलांची पुण्याई लाभली म्हणून समजतो. सगळ्यांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. आणि महाराज, ही तुमची तरुण मुलं, आजची मुलं वाया चाललीत अशी म्हणत असतील तर चूक आहे. आजच्या मुलांची संगत जर तुमच्या बरोबर असली तर कीर्तनकार नाहीत घडणार, पण ही मुलं माणसं म्हणून घडतील. म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांनाही रामकृष्ण हरी. जाताना सगळ्यांनी जेवणाचा या ठिकाणी लाभ घ्यावा आणि या ठिकाणी जावं महाराज.
सर्वांनी फोटोच्या दिशेनं पुष्पांचा वर्षाव करायचा. पुंडलिक. आता आरती होईल.